नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी आज पूर्णपणे डीम्ड युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस आहेत आपले पूर्ण महाराष्ट्रामधले, तर त्यातला लास्ट इयरचा कट ऑफ किती होता, तर तुम्हाला ह्या वर्षी तर डीम्डमध्ये जर ॲडमिशन पाहिजे असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर तुम्हाला किती कट ऑफ असावा लागणार आहे ह्या वर्षी आणि त्याची फीस स्ट्रक्चर किती असणार आहे, तर ते अगदी पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मी तुम्हाला हे लास्ट इयरचा मी तुम्हाला पूर्णपणे हा कट ऑफ काढलेला आहे, राऊंड 1, राऊंड 2 आणि राऊंड 3. तर प्रत्येक कॉलेज वाईज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. फर्स्ट आहे औरंगाबादचं MGM आहे. तिथे फर्स्ट राऊंडचा आपण विचार जर केला तर 383ला गेला होता, सेकंड राऊंड 428 आणि थर्ड राऊंड 422. आणि नेक्स्ट कॉलेज मी काढलेलं आहे नवी मुंबई MGMचं, तर तिथं फर्स्ट राऊंड 397, सेकंड राऊंड 439 आणि थर्ड राऊंड 555ला गेलेला होता. आणि वाशीचं आहे जे MGM college, तिथे फर्स्ट राऊंड 354ला गेलेलं होतं आणि सेकंड राऊंडला 388 आणि थर्ड राऊंडला 506ला तिथे विद्यार्थ्यांना सीट अलॉट झाली होती. एवढं डीम्ड कॉलेजचा पण कट ऑफ हाय जातो. आणि पुढचं तुम्ही पाहू शकता DY Patil Navi Mumbai, तर 245ला फर्स्ट राऊंडला होतं, सेकंड राऊंडला 235 आणि थर्ड राऊंडला 269ला. आणि नेक्स्ट आहे ते DY Patil पुण्याचं, तर फर्स्ट राऊंडला 251, सेकंड राऊंडला 233 आणि थर्ड राऊंडला 238. आणि नंतर आहे DY Patil Kolhapur, first राऊंडला 327, सेकंड राऊंडला 356 आणि थर्ड राऊंडला 350. आणि नेक्स्ट मी ते काढलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. कराडचं आहे जे कृष्णा चॅरिटेबल आहे, खूप फेमस आहे हे पण. फर्स्ट राऊंड 280, सेकंड राऊंड 305 आणि थर्ड राऊंड 205, दोन सॉरी 262ला कट ऑफ गेलेला होता. आणि नेक्स्ट आहे प्रवरानगर Institute of Medical Science Loni, इथला पण खूप हाय कट ऑफ जातो. तर लास्ट इयरला फर्स्ट राऊंडला 458, सेकंड राऊंडला 464 आणि थर्ड राऊंडला 521. आणि नेक्स्ट आहे पुण्याचं भारतीय विद्यापीठ, तिथला फर्स्ट राऊंड 345, सेकंड राऊंड 353 आणि थर्ड राऊंड 479. आणि नंतर आहे सांगलीचं भारती विद्यापीठ, फर्स्ट राऊंडला 267, सेकंड राऊंडला 282 आणि थर्ड राऊंडला 305. आणि नेक्स्ट आहे वर्ध्याचं आहे Jawaharlal Nehru Medical College Wardha, first round 241, second round 244 आणि थर्ड राऊंड 236. आणि नेक्स्ट मी इथं काढलेलं आहे दत्ता मेघे मेडिकल कॉलेज नागपूर, तर 237 first round, second round 238 आणि थर्ड राऊंड 247. आणि लास्ट काढलेलं आहे सिम्बायोसिस मेडिकल कॉलेज, फक्त हे मुलींसाठी आहे, तिथलाही खूप हाय कट ऑफ जातो आणि 549 first round, second round 581 आणि थर्ड राऊंड 607. तर हे पूर्णपणे अगदी आपले महाराष्ट्रातले सगळे डीम्ड कॉलेजेस आहेत आणि ह्या सगळ्या प्रत्येक डीम्ड कॉलेजचा हा लास्ट इयरचा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो. किती लास्ट इयरला सुद्धा किती हाय मार्काला हा इथला कट ऑफ गेलेला होता. आणि ह्या कॉलेजची फी स्ट्रक्चर सुद्धा खूप जास्त असते. अगदी या कॉलेजची फीस तुम्ही पाहाल तर 21 लाखापासून सुरुवात होते ते 28 लाखापर्यंत जात असते. पण काही असे खूप सारे विद्यार्थी आहेत की त्यांना डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांना मार्क पण कमी आहेत आणि त्यांचं फी स्ट्रक्चर सुद्धा कमी असेल आणि जर तुम्हाला खरोखरच डीम्डमध्ये घ्यायचंच असेल आणि तुम्हाला MBBS करायचं स्वप्न असेल तर तुम्ही नक्कीच मला माझ्या या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला जस्ट इलिजिबलमध्ये सुद्धा मी तामिळनाडूमध्ये अगदी 15 ते 16 ह्या लाखामध्ये तुम्हाला अगदी MBBSला मी ॲडमिशन करून देणार आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना डीम्डमध्ये जस्ट इलिजिबलवाले सुद्धा विद्यार्थी असतील आणि त्यांचं बजेट 15 लाख किंवा 16 लाख किंवा 17 लाख ह्याच्यामध्ये असेल तर तुम्हाला नक्कीच मी 100% ॲडमिशन करून देणार आहे. तर तुम्ही नक्कीच मला मेसेज करू शकता, मॅडम तामिळनाडू आम्हाला तामिळनाडूमध्ये डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे असा मेसेज टाकू शकता किंवा डायरेक्ट कॉल करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेलाच आहे आणि माझी व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही व्हॉट्सअप लिंकला सुद्धा तुम्ही क्लिक करून आमच्याशी तुम्ही कनेक्ट होऊ शकता आणि डेलीचे अपडेट्स घेऊ शकता. आणि अगदी चेन्नईमध्ये म्हणजेच प्रॉपर चेन्नईमध्ये मी स्वतः येऊन तिथे ॲडमिशन करून देत असते. आता फर्स्ट राऊंडमध्ये जवळजवळ आमचे 6 ॲडमिशन फुल झाले, फिक्स झालेले आहेत JR medical कॉलेजला. आणि सेकंड राऊंडला सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना अगदी 15-16 ह्या रेंजमध्ये जर MBBS करायचं असेल आणि जस्ट इलिजिबल असतील त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी सेकंड राऊंडमध्ये सुद्धा मी तुम्हाला तिथे मी ॲडमिशन 100% घेऊन देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना मार्क कमी आहेत, MBBS करायचं आहे पण कसं जायचं, तिकडे कोणी नाही मराठी, असं तुम्हाला शंका एक प्रश्न पडणं खूप म्हणजे हे प्रश्न पडू शकतो. आणि पण ते प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे विद्यार्थी मित्रांनो. मी गेली 15 वर्ष झाले चेन्नईमध्ये स्वतः प्रॅक्टिस करते. माझी छोटीशी OPD आहे आणि तिथे मी ह्या काउन्सिलिंग फील्डमध्ये जवळजवळ 6 वर्ष झाले आम्ही इथे सीट्स भरत असतो. आणि या वर्षीपासून मी ऑनलाईन सध्या आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्यामुळे तमाम आपले महाराष्ट्रीयन विद्यार्थी खूप सारे ह्या वर्षी मी सीट्स भरत आहे. तर ज्या काही विद्यार्थ्यांना ड्रीम आहे MBBS करायचं त्या तमाम विद्यार्थ्यांनी तुमचं ड्रीम कंप्लीट होणार आहे ह्याची मी गॅरंटी देते. आणि जस्ट तुम्ही एक कॉल करा आणि मला पूर्ण ह्याच्याबद्दल डिटेल्समध्ये माहिती विचारा. मी तुम्हाला पूर्णपणे ह्याच्याबद्दल माहिती सांगते आणि स्वतः येऊन ॲडमिशन करून देते कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये. ओके, एवढंच आहे निमित्तानं आज मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला होता. ज्या काही मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक सबस्क्रिप्शन करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला अशी युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि तुमच्या गरजूंना, मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये आपला कट ऑफ थोडा हाय जातो आणि फी स्ट्रक्चर पण खूप हाय आहे. तर लास्ट इयर जर तुम्ही कट ऑफ हा पाहत असाल स्क्रीनवरती त्यापेक्षा नक्कीच तुम्हाला 5 ते 10 मार्क जास्त घेऊन चालावं लागणार. या वर्षीचा कट ऑफ हाय गेलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये डीम्डमध्ये सुद्धा तुम्हाला जाण्यासाठी 350 to 400 above mark नक्कीच पाहिजे असणार आहे आणि फी स्ट्रक्चर पण जास्त आहे. पण ज्या काही विद्यार्थ्यांना थोडंसं आउट ऑफ स्टेट म्हणजे तामिळनाडूमध्ये यायची जर तयारी असेल तर त्या तमाम विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की परत परत मी रिपीट करते, कारण विद्यार्थ्यांचं भविष्याचा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांना उद्या असं नको वाटायला की मॅडम मला माहिती नव्हतं. पण त्याच मी ह्या अनुषंगाने आज हा व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातून कानोकोपऱ्यातून मुलांच्या घरोघर हा व्हिडिओ जावा की जेणेकरून त्यांना पण लक्षात येईल की कमी बजेटमध्ये आणि जस्ट इलिजिबल मार्कांना सुद्धा इथे MBBS करण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे 100% आहे, पॉसिबिलिटी आहे. एवढंच त्या निमित्तानं आज मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आवडला असेल नक्कीच लाईक करा, गरजूंना शेअर करा. एवढंच त्या निमित्तानं. Okay future doctor, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.